स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही सर्व मित्र पार्टी करणार आहोत. काल ती बारशी होती, मग आज बारशीचे तांदूळ विकून आम्ही पैसे कमवले आणि आज पार्टीसाठी आलो आहोत. तर तुम्हाला दाख पार्टीसाठी आपला मित्र कळशी घेऊन चाललेला नाही. इकडे आहे आमचं सर्व साहित्य आणि आमची गँग, आमची बारीक बारीकलीच गँग, पण पार्टी एकदम जोरात होते बरं का. तर पूर्ण बघा तुम्हाला आता आम्ही कशी पार्टी म्हणतो, मटन वगैरे पनीर वगैरे आणले आहेत. ती उतरणे पडेगे पाच मिनिट.
गाडीवर
डोका चापटा झाला मग.
हमारा देख सकते हो हमारा खुफिया अड्डा है, तो ये दिखा था आपका हमारा खुफिया अड्डा, तो आप देख सकते हो. इधर हमको सब साफ सफाई करनी पड़ेगी, साफ सफाई. तो चलो गाइस ये लो पकड़ो.
बन बन चावल
हाँ ए रे पण काढे चायच्या चड्डीत गांड मोडली. धर रे बारकेल ना तुला धर. आ जाओ आ जाओ इधर, हम सफाई करने वाले हैं अभी. अरे ये सही गर्म है तो आगे ढिकरा लाग गेलो. गाइस हमारे इधर है साला मित्र सब छेना कर दिया, शेन को भी झाड़ना पड़ता है. देख सकते हो आप शेन साला मारे साला इतना हंसता है दोपहर तक इधर जाके डाल डाल डाला हमारी पार्टी जगह सब खराब कर दी है. साला वो साला वो मारे तो घर पे रह गया, हमारे को इधर काम करना पड़ता है. साला इसका दोपहर गोबर है साला, साला घाट हो गया है. तो गाइस हम अभी मिलते हैं साफ सफाई करने के बाद. तर बघू शकता तुम्ही आम्ही फाटे बिट्या वगैरे गोळा केल्यात. आता आम्ही बनवायची तयारी करतो. त्याचं तर आपली चूल एकच चूल आहे, एकच चूल आहे, त्याच्यामुळे आम्ही दोन दोन चुली बनवतो. तुम्ही बघू शकता आमचे चूल बनवणारे कलाकार.
हो गई और हम फाटे लेने जा रहे हैं. तर चलो, इधर ही हमने रखी है.
चलो.
तो भाई लोग है ये हमारा डांडिया डांडिया कहते हैं हम. तो हम इधर से लेके जा रहे हैं. तो तुम लेके आना, हम जा रहे हैं, लेके जाना. तर आम्ही खाली काहीतरी टाकायला घुसू राहिलो.
बस. तर गाईज, देख सकते हो, अभी हमारा चल रही पार्टी. तर आता आम्ही इकडं पनीर वगैरे तळून घेतली.
त्याला पाणी काय दाद्या कमी तुम्ही टाकेल भातात.
पनीर वगैरे तळून घेतली. आता इकडे मसाला वगैरे तयार करतो. इकडे आमचं भात बनवायचा कार्यक्रम चालला आहे.
जरा चांगला आहे का?
हा, चांगला आहे, पाणी चांगलं आहे. क्या पाणी आलं हो?
स्वयंपाकात मग
स्वयंपाकाला स्वयंपाक करायला लागले आता.
पाणी कमी आहे ना भातात, तांदूळ जास्त झालंय.
तो हमारा मसाला देख सकते हो आप, इधर लाओ थोड़ा सा.
ते ह्या सर्व वरून टाकाय का सण
ये देख सकते हो हमारा मसाला
भुजाला ना रे कांदा हा.
और ये हमारा कांदा भुजाएगा. और हमारी अच्छे इतने बड़े बड़े पनीर के पीस हमने तले.
फ्राय किए.
हाँ,
भिजले का फाटे वाटते.
ये है. तो हमारा अभी तैयार होने वाला है, तो हम थोड़ा सा सजा देते हैं उसको ऐसे ऐसे तरह, अच्छी तरह एकदम चकाचक बना है बरं का. हमने हमको लगा की आम्हाला वाटलं की आमच्या हातातून आवड चांगलं नाही होणार, पण एकदम भारी झालेलं आहे. पण आता टेस्ट बघू कशी येते. टेस्टवर सगळं अवलंबून आहे. तुम्ही बघू शकता, मी दाखवतो तुम्हाला, थांबा.
तुम्ही नका टाकू, आम्ही टाकतो.
हे बघा, मोठमोठे पीस झालेले आहेत, एक नंबर. काय कमी आहे मीठ? मीठ मीठ नाही टाकेल.
मीठ.
या.
टाक ना वरून.
मीठ देण्यातच नाही मिठाचा. तो हम मीठ भूल गए थे गाइस, मीठ डालना भूल गए थे.
नमक.
नमक डालना, अभी नमक भी डाल देते इसमें.
बारकी मिठाचा अंदाज नाही काय.
देखो कैसे हमारा हाल.
तर मित्रांनो, आमचं सगळं रेडी झालेलं आहे.
टाकायला का नाही तिथे?
आम्ही सगळेजण जेवायला बसलो आहेत. इकडे आमची पनीर, इकडे आपला भाऊ मटण वगैरे खातो आणि इकडे इकडे पण बसले आपले भाऊ.
तांबोळे भाऊ.
हे सगळे आपले मित्र परिवार. हो, कसं वाटलं तुम्हाला?
छान वाटलं.
छान वाटलं तुम्हाला?
छान.
छान का?
नाही, मला दाव नको.
हा मटन मटन एकदम भारी.
मला दाव नको.
आणि आपला हा डॉन डॉन म्हणते डॉन, ते पण मटन खात बसले. भाऊ, काय तुम्हाला वाटलं थोडं पनीर मटन आवश्यक किंवा पनीर विषयी काय सांगू शकता का तुम्ही थोडंफार?
छान छान,
कसं झालं?
हा भाऊ, जेव्हा झाडा दगडा.
बहुत अच्छा.
बहुत हार्ड.
इकडे दोबडा मला लय त्रास आहे त्याला, जेवण पद्धतीने दोबडं. आणि आपल्या मोगल्याला सोड्याची बॉटल आम्ही एक पेलेली नाही, अजून एक बाकी आहे. तर चला आता जेवतो. ब्लॉग आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आमचे दोन कुत्रे आहे.
धन्यवाद. तो गाइस जास्त खाना हो गया इसलिए हमको सोडा पिवत नहीं.
ए हेलो दीना.
दिखा सकते आप, आप लोग उधर दिखा, उधर इसको कालू के पास. कालू कुछ बोलो.
टकलीची व्हिडिओ
वो देखो उधर उधर सो गया साला. अरे ओ माघार, ये माघार नाही घेत, हा भाऊ माघार नाही घेत. सोडा प्यायची कसरत अजून बाकी आहे. त्या भाऊ जाऊन थोडा त्रास लय झाला त्या भाऊला, त्या भाऊ जाऊन
पुढून ये ना.
जास्त झाली पोरांनो, जास्त झाली भाऊला, जास्त झाली.
काढलास का नाही?
जाट उठ राहिलो का मी इकडे?
द्या अजून सोडा, द्या सोडा
डोळ लावून फिर राहिलाय.
जवळ द्या तिच्या.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
किशोर भाऊ डोळ लावून प्या.
डोलांब्या डोलांब्या एकदा एक एक ना नाईन्टी पॅक मारून दाखवा आम्हाला बरं.
बवाल चीज है बे, साला सिस्टम मिल जाता है।
ये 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 आईच्या गावात नाईन्टी पॅक.
अपनी पकड़ो।
ओ भाऊ काळ भाऊ काय काय चाललंय? बरं आहे ना? ए बघा हे जास्त झाल्यावर हे बघा परिस्थिती काय आहे.
अशी जास्त झाल्यावर
मला जास्त राहिलं मी मस्त प्याऊ.
देख बाबा तो एक जण लय लांब लांब पिऊ राहिला.
गजब टोपीबाज आदमी।
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
हाय
टकले बंधू.
गर्दी जाऊन झोपून घेईन बघ, वाईट झालाय. अरे बस कर भाई, ओ पागल कर दिया, पीछा छोड़ दे.
एक मला सोडा पाजणार आहो, तर पाजून बघू. आ, गरगार वाटलं, गरगार वाटलं, विराट पळाली.